शाकाहारी खाण्यामध्ये सोयाबीन हा प्रोटीनचा उत्तम स्रोत मानला जातो, पण बऱ्याच जणांना सोया जो येतो तितकासा आवडत नाही, सोया चंक्सची भाजी आवडत नाही. पण आज ज्या पद्धतीनं मी सोया चंक्सची भाजी दाखवणार आहे त्यांना तुम्ही भाजी एकदा करून बघाच, पुन्हा पुन्हा हा जो सोयाबीन मसाला आहे तो तुम्ही करून खाल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. अगदी नॉनव्हेजला मागे सारेल इतकी चमचमीत मस्त अशी भाजी होते. याकरता अर्थातच या ठिकाणी आपल्याला सोया चंक्स जे आहेत ते लागणार आहेत. या ठिकाणी मी मध्यम आकाराचे, खूप जास्त मोठे नाहीत आणि अगदी छोटेही नाहीत असे सोया चंक्स घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठे चंक्स घेऊ शकता. आपल्याला भाजीसाठी एक कपच सोया चंक्स लागणार आहेत, पण या ठिकाणी मी अजून अर्धा कप घेतलेले आहेत, त्याचं कारण मी नंतर सांगते. याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटं हे भिजू द्यायचं, म्हणजे मग हे जे चंक्स आहेत ते छान फुलतात. आता सोया चंक्स भिजतायत तोपर्यंत आपण भाजीसाठीचं लागणारं वाटण तयार करून घेऊ. कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, तेलामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून घातलेला आहे. मध्यम आचेवर हा जो कांदा आहे तो हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप जास्त लालसर भाजायचीही गरज नाही. हा असा थोडासा भाजला गेला की याच्यामध्ये आलं लसूण घालायचे. साधारण एक आठ ते दहा पाकळ्या लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा याच्यामध्ये घातला. आलं लसूणसुद्धा कांद्यासोबत परतून घ्या आणि मग याच्यामध्ये सात ते आठ काजू घातलेले आहेत. काजूमुळं ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो, पाणी वेगळं होत नाही, त्याच्यामुळं याच्यामध्ये काजू घालायचे. काजूसुद्धा एकदा परतून घेतले आणि मग याच्यामध्ये घातलेली आहे एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीचा जो स्वाद आहे तो या भाजीमध्ये खूप छान असा येतो आणि वाटणातच आपण ते घालतोय म्हणजे कसुरी मेथी घातली हे जाणवत नाही, पण त्याचा स्वाद जो आहे तो ग्रेव्हीमध्ये खूप छान असा उतरतो. सगळं एकदा परतून घ्या आणि मग याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो जो आहे तो छान पिकलेला लाल भडक असा हवा, म्हणजे मग ग्रेव्हीचा रंगही छान येतो आणि टोमॅटो जर का पिकलेला असेल तर गरही भरपूर असतो. टोमॅटो जर का मध्यम आकाराचा असेल तर मात्र दोन टोमॅटो वापरले तरीसुद्धा चालतील. तीन ते चार मिनिटं टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत त्याला परतून घ्या आणि मग गॅस बंद केला. अगदी पाव चमचा पाणी याच्यामध्ये घातलं. पाणी घातल्यामुळं काय होतं, एकतर साहित्य जे ते लवकर थंड व्हायला मदत होते, शिवाय थोडेसे ते जे साहित्य आहे यातलं काजू किंवा टोमॅटो जे ते लवकर मऊ होतं आणि मग व्यवस्थित बारीक असं वाटलं जातं. खूप जास्त पाणीही घालायचं नाही, पाव कप पुरेसं आहे. थंड झाल्यानंतर हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक वाटून घ्यायचं. अगदी बारीक असं वाटून घेणं महत्त्वाचं आहे, नाहीतर मग याच्यामध्ये काय होतं, काजूचे टोमॅटोचे वगैरे कण राहतात, तसं राहू देऊ नका. अगदी छान एकजीव असं वाटून घ्या.
तोपर्यंत आपले जे सोया चंक्स आहेत असे छान भिजून याच्यामध्ये फुलतात. आता हे जे सोया चंक्स आहेत ते व्यवस्थित घट्ट पिळून घ्या. हे बघा, छान असं घट्ट पिळून घ्या, नाहीतर मग याच्यामध्ये खूप सारं पाणी राहतं. जेव्हा मी पहिल्यांदा सोयाची भाजी खाल्ली होती तेव्हा मला ती तितकीशी आवडली नव्हती, थोडीशी गिळगिळीत अशी लागत होती. पण या पद्धतीनं त्याच्यामध्ये थोडासा बदल केला आणि मलाच काय घरामध्ये सगळ्यांना ही जी भाजी आहे ती खूप जास्त आवडली. याप्रमाणे सगळे सोया चंक्स जे ते घट्ट पिळून घेतले. याच्यावर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक चमचा लाल तिखट याच्यामध्ये घातलं, थोडीशी हळद घातली आहे. त्याचप्रमाणे एक चमचा शेजवान चटणी याच्यामध्ये घातली. शेजवान चटणीमध्ये छान असे थोडेसे चायनीज फ्लेवर्स तर असतातच, पण आलं लसूणही भरपूर असतं. शेजवान चटणी बऱ्याचदा आपण फ्रीजमध्ये ठेवलेली असते, उपलब्ध असते, असेल तर याच्यामध्ये घाला. जर शेजवान चटणी नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही एक चमचा आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, हे असं सोया चंक्सला सगळं साहित्य जे आहे ते एकसारखं लावून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये दोन चमचा मैदा घालायचा, तसेच दोन चमचे कॉर्नफ्लोअर घातलं. हे सगळं असं पिठामध्ये छान घोळवून घ्या. हातानं वाटल्यास एकसारखं व्यवस्थित लावून घ्या. आता पीठ जर का सोया चंक्सला चिकटलेलं नसेल, खूप ड्राय वाटत असेल तर याच्यावर पाणी वगैरे शिंपडायची गरज नाही. ऑलरेडी सोया चंक्समध्ये भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळं दोन तीन मिनिटांनी आपोआप याला पाणी सुटतं आणि हे ओलसर असं होतं. पण जर का तसं झालं नाही आणि हे खूप कोरडंच राहिलं, पीठ पीठ राहिलं तर काय करायचं, एखादा चमचा दही याच्यावर घालू शकता आणि मग हे जे पीठ आहे ते असं एकसारखं लावून घ्या. हवं असेल तर दही तुम्ही जेव्हा आधी आपण सोया मॅरिनेट केले तेव्हाही याच्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. हे बघा, याप्रमाणे पिठाचं पातळ असं कोटिंग या सोया चंक्सला आलेलं आहे. आता आता ज्या कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत त्याच कढईमध्ये थोडंसं जास्त असं तेल गरम केलं आहे, खूप जास्तही तेल घ्यायची गरज नाही. तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि मग याच्यामध्ये थोडे थोडे सोया चंक्स घालून तळून घ्यायचे आहेत. चांगलं मध्यम ते मोठ्या आचेवर गॅस ठेवून हे जे सोया चंक्स आहेत ते तळून घ्या. जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर त्याच्यामध्ये जरी थोडासा तेल लावून हे सोया चंक्स भाजून घेतले तरीसुद्धा चालतील. हे बघा, थोडासा जास्त वेळ एक पाच ते सात मिनिटं छान याला खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचं. थोड्या थोड्या बॅचेसमध्ये हे जे सोया चंक्स आहेत ते असे तळून घेतले. आधी जेव्हा साहित्य दाखवलं होतं तेव्हा मी म्हटलं होतं की थोडेसे जास्त सोया चंक्स घेतले ते याकरता, कारण हे इतके चविष्ट लागतात की भाजी होईपर्यंत थांबलं जात नाही आणि अधूनमधून हे जे सोया चंक्स आहेत ते तोंडात टाकले जातात. इतकंच काय, लहान मुलांनासुद्धा हे जे सोया चंक्स आहेत ते खायला आवडतात, त्याच्यामुळं बरेचसे सोया चंक्स आहेत ते मुलांनीच फस्त केलेले आहेत. वर जे मसाल्यांचं कोटिंग येतं आणि तळल्यामुळं जे खूप छान असा क्रंच या सोया चंक्सला येतो. आता काय करायचं, कढईमध्ये जर का तेल जास्त राहिलं असेल तर तेल थोडं कमी करा.
आणि मग याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते घातलं. मध्यम ते मोठ्या आचेवर हे जे वाटण आहे ते तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. आणि मग याच्यामध्ये काही बेसिक मसाले आपण घालणार आहोत. हळद घातली दोन चमचे, बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली, एक चमचा गरम मसाला पावडर किंवा किचन किंग मसाला किंवा कोणताही सब्जी मसाला याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. त्यानंतर एक चमचा धणेपूड घातली, तिचा स्वाद खूप छान येतो. मसाले एकदा तेलावर परतून घ्या. आणि मग जर का तुमच्याकडे मटार असतील तर पाव कप मटार याच्यामध्ये घालू शकता. मटारमुळं काय होतं की नुसतं सोया सोया नाही तर त्याच्यामध्ये अजून एक भाजी जी आहे ती ॲड होते आणि अजून चविष्ट अशी लागते. मस्त भाजीमध्ये एक मटारचा क्रंच जो आहे तो जाणवतो. मटार जो आहे तो कच्चा होता त्याच्यामुळं एक तीन चार मिनिटं चांगला असा परतून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरला बरंचसं वाटण जे ते चिकटलेलं असतं तर मिक्सरचं भांडं विसळून ते पाणी याच्यामध्ये घातलं. साधारण पाऊण ते एक ग्लास पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि आता एक चांगली उकळी याला येऊ द्यायची. हे बघा, ही अशी एक उकळी आली की याच्यामध्ये जे सोया चंक्स होते ते घातले. सोया चंक्स याच्यामध्ये घातल्यानंतर फक्त एकच मिनिट याला याच्यामध्ये ठेवायचं आणि मग गॅस तुम्ही बंद करू शकता. वरून भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. ग्रेव्ही जी आहे ती हलकीशी पातळ ठेवायची, कारण जसजसं ही भाजी थंड होते तसे सोया चंक्स काय करतात, ही जी ग्रेव्ही आहे त्यातलं पाणी ओढून घेतात आणि मग ग्रेव्ही घट्ट व्हायला लागते, त्याच्यामुळे हलकीशी पातळ सुरुवातीलाच ठेवायची. तर अशा पद्धतीने आपला चमचमीत असा सोया मसाला जो आहे तो तयार झाला किंवा सोया मटर मसाला जो आहे तो तयार झाला. यातले सोया चंक्स जे आहे ते अतिशय छान लागतात. पुन्हा पुन्हा या पद्धतीनं तुम्ही सोयाची भाजी जी आहे ती करून बघाल याची खात्री आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.